नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. डिटवाह नावाचं चक्रीवादळ गेल्या काही दिवसांपासून भारताच्या किनारपट्टीवर आपल्याला कहर माजवताना दिसतंय. आधी श्रीलंका आणि त्यानंतर दक्षिण भारतातील अनेक ठिकाणी या चक्रीवादळाचा कहर पाहायला मिळाला. आता या चक्रीवादळाची नेमकी सिच्युएशन काय आहे, थंडीची लाट कोणत्या कोणत्या भागांमध्ये देण्यात आलेली आहे, हवामान विभागाचे अलर्ट नेमके काय आहेत, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा जी तुम्ही स्क्रीनवर पाहताय ती आहे सॅटेलाइट इमेज. आता तुम्हाला इकडे दिसेल या चक्रीवादळाची सिच्युएशन. पहिले बघा, इथे दक्षिण भारतात हे आधी श्रीलंकेमध्ये इकडे खाली तयार झालं होतं, नंतर ते हळूहळू वरती आलं. आत्ता तामिळनाडू आणि पॉंडिचेरीच्या किनारपट्टीजवळ हे डिटवा नावाचं चक्रीवादळ आहे, पण त्याचं रूपांतर आता डीप डिप्रेशनमध्ये झालेलं आहे. म्हणजेच काय तर त्याचा जोर ओसरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. हा महाराष्ट्राचा भाग आहे. पुढे जाऊन या चक्रीवादळाची थोडी सिच्युएशन मी तुम्हाला सांगते. बघा, जसं की मी तुम्हाला सांगितलं, जोर या चक्रीवादळाचा ओसरलेला आहे. इकडे खाली तुम्ही जर बघितलं तर आधी हे चक्रीवादळ आधी सुरुवातीला कमी दाबाचं क्षेत्र होतं, नंतर पुढे अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेला त्याचं काय चक्रीवादळात रूपांतर झालं आणि आता पुन्हा एकदा एक तारखेला आपण बघतो इथे तुम्हाला डी दिसेल, म्हणजेच काय तर डिप्रेशन, डीप डिप्रेशनमध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे, त्याचा जोर ओसरलेला आहे. म्हणजेच काय तर त्याचा तामिळनाडू पॉंडिचेरीच्या किनारपट्टीजवळ जाऊन त्याचा जोर ओसरलेला आहे. जोर जरी ओसरलेला असला तरी सुद्धा हे चक्रीवादळ जे आहे हे प्रभाव याचा पाहायला मिळणार आहे. आता इकडे तुम्ही जर बघितलं तर हे बघा, हा सर्कल तुम्हाला दिसेल. या सर्कलच्या जवळ म्हणजे आतल्या आत कुठल्याही बाजूला हे चक्रीवादळ जे आहे, म्हणजे मी तुम्हाला हा एरो दाखवते, इथे कुठेही हे कमी दाबाचं क्षेत्र आहे, इथपर्यंतच्या गोल जो दिसतोय त्या भागामध्ये त्याचा प्रभाव आपल्याला जाणवेल अशी एकूणच जी परिस्थिती आहे ती पाहायला मिळत आहे. श्रीलंकेमध्ये जर आपण बघितलं तर एकशे पन्नासहून जास्त जणांचा बळी गेला, त्याचबरोबर अनेक विमानं सुद्धा रद्द झाली. त्याचाच परिणाम म्हणून जर आपण बघितलं तर जे काही भारतातले सुद्धा प्रवासी होते त्यांना सुद्धा फटका बसला. तामिळनाडू, आंध्र प्रदेश, पॉंडिचेरी या सगळ्या भागांमध्ये सध्या या चक्रीवादळाचा कहर पाहायला मिळतोय. या सगळ्या भागांचा जर आपण विचार केला तर विमानं जे आहेत ती अनेक रद्द करण्यात आलेली आहेत आणि त्याचाच परिणाम म्हणून पॅसेंजर्स असतील, प्रवासी असतील, त्यांची एअरपोर्टवर गर्दी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. कहर हे चक्रीवादळ मोठ्या प्रमाणात माजवत होतं. महाराष्ट्राला याचा काय परिणाम होईल या चक्रीवादळाचा हा सुद्धा प्रश्न विचारला गेला. इतक्या मोठ्या प्रमाणात धोका नाहीये, पण या वाऱ्यांमुळे चक्रीवादळातील जे वारे आहेत, उत्तरेच्या बाजूला जे वारे वाहत आहेत त्याचाच परिणाम म्हणून जर आपण बघितलं तर थंडी काही दिवस गायब होईल असं हवामान विभागाने सांगितलेलं होतं. पण सध्या जर आपण बघितलं तर या थंडीचे सुद्धा काय अलर्ट आहेत ते मी तुम्हाला सांगणारच आहे. पण आपण जरा विंडी या ॲपच्या माध्यमातून या चक्रीवादळाची जी काही सिच्युएशन आहे ती मी तुम्हाला थोडक्यात सांगते.
आता इकडे तुम्ही जर बघितलं तर हे बघा, हे चक्रीवादळ आपल्याला दिसतंय इथे होतं आणि पुढे पुढे जर म्हणजेच थोड्या त्यानंतर जर आपण बघितलं तर या याचा जोर जो आहे तो कमी कमी होत गेला. तर हे बघा, थोडंसं मी पुढे घेतेय, आपल्याला एक दोन तारखेला जर बघितलं या चक्रीवादळाचा जोर कमी झालेला दिसतोय. विंडी या ॲपच्या माध्यमातून या चक्रीवादळाची ही सिच्युएशन होती. एकूण जर आपण बघितलं तर आता हवामान विभागाने थंडीसाठी काय अलर्ट दिलेले आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. इकडे बघा, हा महाराष्ट्राचा मॅप आपण पाहतोय आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर काही दिवस महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक तारखेचा विचार केला तर इकडे धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे या सगळ्या भागामध्ये येलो अलर्ट आहे. म्हणजेच काय तर या भागामध्ये आपल्याला थंडीची लाट पाहायला मिळणार आहे. दोन तारखेचा जर आपण विचार केला तर दोन तारखेला सुद्धा महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये थंडीची लाट पाहायला मिळणार आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, त्याचबरोबर सोलापूर, पुणे आणि या सगळ्या भागांमध्ये थंडीची लाट असणारच आहे. म्हणजेच काय तर एक आणि दोन तारखेला थंडीची लाट असणार आहे. तीन आणि चार तारखेचा विचार केला तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला थंडी आहे असं कुठेही जाणवत नाहीये. तर गेल्या पुढच्या जर आपण चार ते पाच दिवसांचा हा अंदाज बघितला तर एकूणच हवामानाचा हा अंदाज होता. जे डिटवाह नावाचं चक्रीवादळ होतं, एका पाठोपाठ एक बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊन त्याचं रूपांतर चक्रीवादळामध्ये होतंय. जेव्हा पाऊस जातो, थंडी येते, पाऊस गेल्यानंतर असे चक्रीवादळ ज्या काही प्रणाली मोठ्या होतात होत असतात बंगालच्या उपसागरामध्ये, त्याचाच परिणाम म्हणून हे चक्रीवादळ तयार होत असतात. आधी सेन्यार चक्रीवादळ तयार झालं, त्याचा भारताला कुठलाही धोका नव्हता. त्यानंतर हे डिटवाह नावाचं चक्रीवादळ तयार झालं, भारताला याचा धोका होता का तर दक्षिण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात कहर या चक्रीवादळाने माजवला, पण आता याचा जोर कमी झालेला आहे. आणि म्हणजेच काय तर हे चक्रीवादळ आता ओसरण्याच्या जवळपास आपण बोलू शकतो की ते ओसरलेलं आहे. आता मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राला किंवा भारताला याचा धोका नसणार आहे. पण जसं की मी सुरुवातीपासून सांगते, बंगालच्या उपसागरात सातत्यानं ज्या काही प्रणाली तयार होतात त्याचाच परिणाम म्हणून नवीन सुद्धा चक्रीवादळ पुन्हा एकदा तयार होऊ शकतं. या चक्रीवादळाबद्दलचे जे काही अपडेट्स असतील ते आम्ही तुम्हाला देतच राहू. पण सध्या थंडीबद्दल सुद्धा ही परिस्थिती होती. पुढचे दोन दिवस महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये थंडीची लाट असणार आहे. तुमच्या भागात सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.